किती नारळ बघा, सगळे गोटे झाले. बघितलं किती सारे नारळ, हे बघा. <laughs> हे नारळ खराब झालेले नाहीये किंवा मोड सुद्धा आलेले नाहीये. हे नारळ झाले सुके, गोटा झाला एकदम, सगळे नारळ हलतात आहेत, कशात पण पाणी नाहीये. मी काय करते, जेव्हा बाजारामध्ये जाते ना, आम्हाला बाजार थोडा लांब आहे, मग मी बाजारात जाते ना तेव्हा काय करते, येत्या वेळी म्हणजे सामान भरते जिन्नस, त्यामध्ये ना 10-15 नारळ मी आणून ठेवतेच ठेवते. कधी अमावस्या असते, पौर्णिमा असते, संकष्टी असते, आपल्याला भाजीला नारळ लागतात, मग आमचा देवाचा वार असतो, असे नारळ कधी ना कधी लागतात. कोण आपल्या घरी कोण सवाशीण आली नवीन तर तिची ओटी भरावी लागते, अचानक काहीतरी असतं, म्हणून साठी नारळ असलेले काय वाईट, म्हणून साठी मी नारळ घेऊन येते. मग ते कधी कधी नारळ त्यातले उरतात ना, मग हे बघा असे सुके नारळ झाले सगळे, आहे ना. मग आता काय करते मी, हे ह्यांना मी सांगते आता, हे सर्व नारळ मला तुम्ही फोडून द्या. आणि ही बघा मी किसनी घेतलेली, या किसनीवरती ना ते नारळ फोडलेले गोटे ना ते सर्व किसून घेते आणि एका पिशवीमध्ये भरून ठेवते फ्रीजमध्ये. आणि मग आपल्याला कधी मसाला वाटायचा असेल, भाजून जर आपण मसाला वाटतो कांदा खोबरा लसूण, मग त्याच्यासाठी ना थोडं थोडं आपल्याला जेवढं पाहिजे खोबरं तेवढं खोबरं घेते, कांदा लसूण काय टाकायचं ते टाकायचं, सर्व भाजून घेते आणि मसाला वाटून एक डबा भरून ठेवून देते. आणि थोडंसं खोबरं काय करायचं, मिक्सरमध्ये थोडंसं एक डबा भरून आपल्याला होईल एवढं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. म्हणजे का आपल्याला कधी आपण कांदे पोहे करतो, कधी पालाभाजी करतो, मग त्यावरती किसून जे आपण खोबरं टाकतो ना त्याच्यासाठी ओला नारळ फोडायची मग गरज नाही, तेच खोबरं आहे ना आपण ते टाकू शकतो भाजीवर किंवा हे कांदे पोहे करतो त्यावर असं टाकू शकतो. मग ते आता दोन आपण उपयोग करू शकतो त्याचे. म्हणून मी आता यांना काय सांगते, तुम्ही मला फोडून द्या, मी सगळं खोबरं किसून ठेवून देते. चला तर मग बघूया. हे बघा आहे ना, हो हे दोन तुकडे करून द्या मला. हा असंच नको, दोन तुकडे करून द्या. हो का, त्याच्यावरच करेल, वाचलंय त्याच्यावर.
हे बघा खोबरं किती मस्त आहे बघा, खराब झालेलं नाहीये. कशाला टाकून द्यायचं आहे ना. आता ही जी जाडी बाजू जी आहे ना इथून किसायचं, म्हणजे ना लवकर किसून होतो, कारण का आपल्याला तर मिक्सरमध्ये वाटूनच घ्यायचा आहे मसाला, मग जाड्या बाजूनी किसायचं होय की नाही. इथून ना जाड्या बाजूनी जरा किसलं ना की जरा किसतं लवकर, जास्त वेळ नाही लागत. चाकूनी करा नाही तर. हा हे बघा आहे ना, सर्व चांगले. हे बघा सर्व चांगले नारळ आहे तो. हे बघा फक्त पाणी सुकलंय. हे बघा आता बाप्पा येणार ना, मग बाप्पांसाठी आपण नारळ वेगळे आणणार, मग परत ह्याच्यामध्ये मिक्स व्हायला नको, होय की नाही. कारण का आपल्याकडे आता पाहुणी पै येणार, मग कोणतरी काहीतरी आज कोण हे करतंय ते करतंय आणि कोण नारळ आणतंय, मग ह्याच्यातले त्याच्यातले नारळ मिक्स नको व्हायला. त्यापेक्षा आपण आधीच सगळी सोय करून ठेवलेली बरी ना. हे बघा कसं मस्त झाला किसून, हाताला तेल तेल लागतंय. हे बघा एकात पण पाणी नाही ना. माझ्याकडे दोन जरी नारळ सुके झाले ना तरी पण मी काय करते, खोबरं असंच किसून भरून ठेवते पिशवीमध्ये, फ्रीजमध्ये. आणि पालेभाजी तर माझ्या अंगणामध्ये भरपूर मी रुजवते, माझ्या परसामध्ये पाठीमागे समोरच्या अंगणामध्ये. मग त्याच्यामध्ये थोडंसं किसलेलं खोबरं टाकलं ना, मग किसलेलं खोबरं टाकण्यासाठी आपल्याला दुसरं ओला नारळ फोडायची गरज नाही. हे काय करायचं, थोडंसं मिक्सरला लावायचं, भाजायचं नाही हा. आपल्याला पालेभाजीमध्ये टाकायचं असेल ना ओलं खोबरं, तर तो खोबरं भाजायचा नाही, असंच मिक्सरला बारीक करायचं, एकदम छान होतो. करून तर बघा, तुम्ही तर करत असाल पण तरी मी सांगते तुम्हाला, करून तर बघा, नसेल केलं तर करून बघा.
कांदा खोबरा आपला याच्यामध्ये काय बोलतात, कांदे पोहे आपण करतो त्यामध्ये पण टाकू शकतो, छान लागतं. फक्त असं म्हणजे कुठेतरी जरासं लागलंय, खराब झालंय ते नारळ नाही घ्यायचं, नाही तर मग ते खवट लागतं, आहे की नाही. मी सुकं खोबरं कमी वापरते. हे ओले नारळ आहेत ना, हे जर सुकले असतील ना, म्हणजे पाणी सुकलं असेल तर मग हेच नारळ मी वाटते मसाल्यासाठी. जो आपण गोडा मसाला वाटून ठेवतो ना त्याच्यासाठी चांगलं जरा भाजायचं. आता जर ऊन असता ना तर मी हे काय केलं असतं माहिती आहे, असं जाड्या धाग्यामध्ये वगैरे असं सुईमध्ये ओवून अशा या वाट्या आहेत ना, एकात एक असं सुईमध्ये ओवायच्या आणि असं माल असं बांधून ठेवायची कुठेतरी झाडावर वगैरे कुठेतरी. उन्हाळ्यात हा, आता पावसाळ्यात नाही, मस्त सुकतात. मी तसं सुद्धा केलेलं आहे. हे बघा आता हे ना जास्त सुकलेलं नाहीये, हे बघा ही वाटी आहे, ही वाटी आहे, हे जास्त सुकलेलं नाहीये, म्हणजे नुकतंच याचं पाणी सुकलेलं आहे. म्हणजे हे बघा आता ही आहे ना आतमध्ये एकदम सुकलेली आहे वाटी, हे बघा जसं आपण सुकं खोबरं आणतो ना तशी झालेली आहे. आणि हे जरा ओलसर आहे, म्हणजे आत्ताच पाणी त्याचं सुकलेलं आहे. मग हे काय करायचं माहितीये, असे जे असतात ना वाट्या नारळ, ते काय करायचं वेगळं खिसायचं आणि मिक्सरला भांड्यामध्ये बारीक करून ठेवून द्यायचं, छान लागतं. याच्यामध्ये आपण कांदे पोहे करतो त्यामध्ये आणि पालाभाजीमध्ये ही टाकायचं, असं जरा जरा पाणी सुकलेलं असतं ना ते. आणि हे आहे ना हे जरा सुकासारखं झालं, हे बघा, हे आपल्याला मसाला वाटायसाठी ठेवायचं. मी इथे आमच्या अंगणामध्ये बसली आहे हे खोबरं खिसायला, आणि तुम्हाला आवाज येतोय की नाही माहिती नाही, पर्याचा तर आवाज येतोच आहे झुलझुल, पण गुरं जातात आहेत, चरतात आहेत, जातात आहेत, त्यांच्या गळ्यात जी घंटी आहे ना त्या घंटीचा आवाज येतोय मला, दाखवते तुम्हाला. पाऊस पण पडतोय थोडा बारीक बारीक, खूप खरंच खूप छान वाटतं माझ्या इथे अंगणामध्ये.
नारळ सगळे फोडून झाले आणि सर्व खोबरं पण किसून झालं. त्याच्यातल्या ज्या 2-4 वाट्या होत्या ओलसर नारळ ते मी वेगळं किसून ठेवलं, हे बघा. आणि ते आता या पिशवीत भरते आणि मिक्सरला बारीक वाटून घेते आणि एक डबा भरून ठेवून देते. म्हणजे या सुक्या सुक्या खोबऱ्यामध्ये मिक्स व्हायला नको. आणि जे सुकं खोबरं आहे ना, म्हणजे सुकं म्हणजे एक गोटा मी किसलेलं, ते या पिशवीत भरून ठेवून देते फ्रीजमध्ये. आणि 2-3 दिवसांनी मग वाटेल, कारण का आता बाप्पा येणार आहे म्हटल्याच्या नंतर सगळं मसाला जिन्नस वगैरे सर्वची तयारी करून ठेवायला पाहिजे ना. मग ते याच्यात ठेवते भरून, ते नंतरला वाटीन. पण आता हे जे ओलसर जे नारळ आहे ना ते मी आता बारीक करते मिक्सरमध्ये आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, हे एवढं झालं. जेव्हा ते चुलीजवळ ठेवून या जावा. हे बघा, हे सुद्धा एवढं झालं आहे ना. हे ठेवते बांधून 2 दिवसासाठी. आणि आता हे कडक होईल चांगलं मस्त फ्रीजरमध्ये. एक तुम्हाला सांगते मी, खोबरं हे आपण जे गोटे होतात ते खोबरं किसून ठेवतो ना, ते भाजता वेळी जरासं तेल टाकायचं. बघा काय मस्त सुगंध पण येतो आणि मसाला पण छान राहतो, खराब होत नाही. तुम्ही किती दिवस पण ठेवा, फक्त त्याला वाटताना पाणी नाही लावायचं, कांद्यामध्येच वाटायचं. ओलसर ज्या वाट्या होत्या ना त्या मी किसल्या होत्या, त्या आता मी या मिक्सरमध्ये बारीक करून घेते. या भांड्यामध्ये भरते, मिक्सर पण लावलं आहे मी. आता मी बारीक करून घेते. थोडं थोडं घेते मी आधी बारीक करण्यासाठी.
हे बघा किती बारीक झाले बघा मिक्सरमध्ये, है ना. असं वाटतं जसं का आपण विलीवरच किसून घेतलेलं आहे. आता हे काढते मी हे प्लेटमध्ये. अशा प्रकारे ना जे आहे ना खोबरं किसलेलं ओल्या ओल्या वाट्यांचा, ते सर्व मी असं मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, है ना, कसं छान झाले बघा. जेवढं खोबरं होतं ना तेवढं मी सर्व मिक्सरला बारीक करून घेतलंय बघा. आणि किती सारं झालं बघा. आता हे फ्रीजमध्ये एकदम चांगलं मस्त राहील, म्हणजे आपल्या वाट्या पण खराब नाही झाल्या आणि आपल्याला किसलेल्यासारखं खोबरं पण मिळालं आहे की नाही मस्त. आता मी एका डब्यामध्ये भरते. हा डबा आहे माझ्याकडे एक प्लास्टिकचा, त्यामध्ये आता मी ना हे सर्व खोबरं भरून फ्रीजमध्ये ठेवते. स्टीलच्या डब्यामध्ये जर ठेवलं ना तर डबा आपला ना असा किनारी वगैरे ना अशी तडा जातो, म्हणूनसाठी मी याच्यातच ठेवते. माझे 2-3 डबे असे झालेत, अशी वरची जी किनारी असते ना तिकडे तडा जातो. अशा प्रकारे ना जे सुके नारळ होते ना गोटे झालेले, त्यांचा मी उपयोग करून घेतला. एक तर मी उपयोग असा केला की जे जरा जरा ओलसर होते त्यांना मी किसून मिक्सरला बारीक करून घेतलं आणि दुसरे एकदम सुके झालेले होते त्यांना मी किसून पिशवीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं. आता जेव्हा मला गोडा मसाला किंवा हिरवा मसाला वाटायचा असेल तेव्हा मी थोडं थोडं घेणार आणि मसाला वाटणार. तुमच्याकडे पण जर असे गोटे झालेले नारळ असतील तर तुम्ही आपल्या कामातनं वेळ काढून एकत्र तुम्ही ते किसून फ्रीजमध्ये ठेवलात ना, काही सुद्धा त्याला होत नाही, एकदम छान राहतात. आपल्याला जेव्हा हवं तेव्हा कधी मसाला वाटण्यासाठी तर तुम्ही ते मसाल्यासाठी काढून भाजायचं असेल तर भाजून मसाला वाटू शकता. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला का? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.